नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळा न्यूजच्या बातमीचा दणका. ठाकूरपाड्यात केडीएमसी इंजिनियरची भेट. केडीएमसी हद्दीतील टिटवाळा वॉर्डातील ठाकूरपाडा येथील इंदिरा गांधी प्राथमिक विद्यालय शाळा क्रमांक पाच या शाळेतील विद्यार्थी तसेच ग्रामस्थ रस्त्यात वाहत असलेल्या गुडघाभर पाण्यातून प्रवास करीत असल्याबाबतची बातमी टिटवाळा न्यूजने प्रसिद्ध केली असता सदरील बातमीची दखल केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी घेत ठाकूरपाडा येथे महापालिकेचे इंजिनियर ओमकार भोईर व अधिकाऱ्यांनी पाहणी केली. तसेच त्या ठिकाणी जेसीबीने भराव टाकून किंवा पाईप टाकून तात्पुरत्या स्वरूपात रस्ता बनवून देणार आहे, तर पावसाळ्यानंतर संपूर्ण रस्ता बनवून देणार असल्याचे सांगितले. केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी त्वरित दखल घेतल्यामुळे परिसरातील नागरिकांनी त्यांचे मनापासून आभार व्यक्त केले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.